त्यानंतर कोणतीही तक्रार ही महिला आयोगाकडे नव्हती. Vaishnavi Hagwane यांच्या संदर्भातली कोणतीही तक्रार ही आयोगाकडे नव्हती. या घटनांमध्ये सहा अकरा दोन हजार चोवीसच्या संदर्भातली जी काही तक्रार होती, जी एफ आय आर होती, त्याच्या संदर्भातली चार्जशीट ही आज दाखल होती. यामध्ये हे बाळ वैष्णवीच्या आई वडिलांकडे राहावं असं त्यांची इच्छा होती आणि त्या अनुषंगाने सी डब्ल्यू सीची प्रक्रिया पूर्ण करून काल हे बाळ वैष्णवीच्या आई वडील यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. की जी तक्रार जो मेल राज्य महिला आयोगाला आला ती तातडीने पोलिसांकडे देण्यात आली. पोलिसांनी त्याच्यावरती एफ आय आर दाखल केली, समझोता केल्या. दोन्ही कुटुंबियांना एकत्र बोलून एकत्र बसून त्यांचं काउन्सिलिंग करून कुटुंबातला वाद मिटावा म्हणून पोलिसांच्या वतीनं त्यावेळेस तो वाद मिटवलेला होता.
तुम्ही पोलीस पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, चर्चा केली, काय नेमकी चर्चा झाली, काय नेमका आढावा घेतला?
नाही, भेट अजून चर्चा करायची आहे, खरं चर्चेची वेळ आहे, पण आपल्याला देखील बंद. Vaishnavi Hagwane या प्रकरणामध्ये घटना घडल्यानंतर राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुमोटो करण्यात आला आणि बावधन पोलीस स्टेशनला ती तक्रार पाठवून याच्यावरती कारवाई करावी अशी सूचना करण्यात आल्या. त्या अनुषंगाने पहिल्या दिवसापासून बावधन पोलीस स्टेशन आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीचा गुन्हा नोंद करत कारवाई करत हा सगळा तपास करत आहेत. याच्यामध्ये गुन्हा नोंद झाल्यानंतर तीन आरोपी अटकेत होते, दोन आरोपी फरार होते. पोलिसांनी त्यांच्याबरोबर असलेली स्वतःची टीम असेल, क्राईमची असेल, सायबरची असेल, अँटी गुंडा टीम असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन फरार आरोपींचा शोध लावला. आज पहाटे जे दोन आरोपी फरार होते ते सुद्धा ताब्यात घेण्यात आले. या घटनेमध्ये आरोपी ताब्यात आले, त्याचबरोबर याच्या पाठीमागचा घटनाक्रम जो काही आहे, सहा अकरा दोन हजार चोवीसला राजेंद्र हगवणे यांची कन्या करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला मेलद्वारे तक्रार केली होती आणि त्याच दिवशी ओमराज जगताप यांनी राज्य महिला आयोगाला मयुरी हगवणे यांच्यासाठी तक्रार दाखल केली होती. एकाच दिवशी दोन्ही तक्रारी ह्या राज्य महिला आयोगाला आल्या होत्या. सहा अकरा दोन हजार चोवीसला काही तासांच्या फरकांनी या दोन्ही तक्रारी राज्य महिला आयोगाला आल्यानंतर सात तारखेला या दोन्ही तक्रारी या पौड पोलीस स्टेशनला पाठवल्या होत्या, ज्या बावधनकडे वर्ग करण्यात आल्या आणि यांच्यावरती कारवाई करावी असं सूचना करण्यात आल्या. त्या अनुषंगाने सात तारखेला दोन्ही एफ आय आर दाखल झाल्या. या एफ आय आरच्या दोन हजार चोवीस मध्ये ज्या एफ आय आर दाखल झाल्या आणि पोलिसांनी तातडीने त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करत कारवाई केली आहे. दोन्ही तक्रारीच्या बाबतच्या एफ आय आर आहेत. या एफ आय आर दाखल झाल्यानंतर कोणत्याही कुटुंबामधला जर वाद असेल, कारण की या तक्रारी ज्या होत्या त्या भावाविरोधात, भाऊजाई विरोधात, भाऊजाईंच्या नंदेच्या विरोधात, सासू सासऱ्यांच्या विरोधात अशा एकमेकांच्या विरोधातल्या या दोन्ही तक्रारी होत्या.